अखेर शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंचं मिशन महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची महत्त्वाची यादी येथे समोर. ठाकरेंनी नव युवकांना दिली महत्त्वाची संधी. महाराष्ट्रात ठाकरेंचा मोठा पॅटर्न. बघूया नेमकी कशी आहे वीस उमेदवारांची पहिली यादी. पहिला उमेदवार येतोय अद्वैत हिरे, जळगाव जिल्ह्यातून मालेगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचा हा बडा नेता विधानसभेच्या रिंगणात उतरून आता दादा भुसे यांना मोठी तगडी लढत देईल असे बोलले जात आहे. यांचं नाव ठाकरेंनी घोषित केलं आहे. या भागातून यांचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यानंतर दुसरं नाव येतंय ते म्हणजे अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके, ज्या शिवसेनाच्या मशाल चिन्हावरती पहिल्या निवडून येणाऱ्या उमेदवार ठरल्यात. त्यामुळे यांचा विजय या भागामध्ये निश्चित मानला जात आहे. कार्यकर्त्यांचं जाळं, कामांच्या जोरावरती यांचा विजय ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. दुसरे उमेद-, तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे सुनील राऊत, जे की संजय राऊत यांचे बंधू आहेत, जे कट्टर कडवट शिवसैनिक म्हणून त्या भागात ओळखले जातात. त्यांचा विक्रोळी मतदारसंघामध्ये प्रचंड मोठा दबदबा आहे. या भागात त्यांचा विजय निश्चित होणार असल्याची त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. पुढचे उमेदवार आहेत ते भांडूप वेस्टचे विधानसभा मतदारसंघातून रमेश कोरगावकर. हे देखील भांडूपमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. कोकणातील असल्याने जन्मापासूनच घराघरामध्ये शिवसेनेचं वातावरण असल्याने ते पुन्हा शिवसेनेतच राहिले आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते राजापूर विधानसभा मतदारसंघ, कोकणातून राजन साळवी. राजन साळवी यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही आणि त्यांना पुन्हा ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली, म्हणजे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते राजा बेलापूर विधानसभा मत-, बाळापूर विधानसभा मतदारसंघ, नितीन देशमुख. नितीन देशमुख हे शिवसेनेचे निष्ठावान, जे की शिंदेगटातून पळून आलेले उमेदवार आहेत, जे ठाकरेंसाठी आपल्या गुजरातमधून मुंबई या ठिकाणी येऊन पुन्हा ठाकरेंशी जवळीक साधली. पुढचे उमेदवार आहेत ते नेवासा विधानसभा मतदारसंघ, शंकरराव गडाख. ज्यावेळेस शिवसेनेत बंड झालं त्यावेळेस शंकरराव गडाख हे आपल्या उद्धव ठाकरे यांच्यासोबतच कायम राहिले. मी शिवसेनेला सोडणार नाही, ठाकरेंना सोडणार नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. धाराशिव विधानसभा मतदारसंघ, कैलास पाटील, जे शिवसेनेचे धाराशिव जिल्ह्यातील एक कणखर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. गुजरात सुरत या ठिकाणाहून मुंबईपर्यंत त्यांनी प्रवास केला होता. ते शिंदेगटातून पळून आलेले होते. यामुळे यांची देखील उमेदवारी ठाकरेंनी जाहीर केलेली आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघातून दत्ता गोर्डे यांनी गेल्या दोन वर्षापूर्वीच ठाकरेंनी जेव्हा संकटात संकट होते तेव्हा त्यांनी आपल्या दहा हजार कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेत प्रवेश केला होता. यांना देखील ठाकरेंनी आता उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर पुढचं येत आहे कुडाळ विधानसभा मतदारसंघ वैभव नाईक. राणेंचे कट्टर दुश्मन असलेले आणि शिवसेनेचे निष्ठावान शिवसैनिक असलेले वैभव नाईक हे देखील कुडाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणामध्ये ठाकरेंनी उतरवलेले आहेत. त्यानंतर पुढचं नाव येतं बीड जिल्ह्यातून गेवराई विधानसभा मतदारसंघातून बदामराव पंडित, माजी राज्यमंत्री राहिलेले हे शिवसेनेचे जुने नेते आहेत. यांना ठाकरेंनी पुन्हा संधी देण्याचं ठरवलं आहे. यामुळे यांची देखील उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मुंबईतून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे वरुण सरदेसाई हे युवा सेनेचे शिवसेनेचे सचिव आहेत. त्यांच्या कामाचा ठसा मुंबई आणि आसपासच्या प्रदेशात खूप मोठा आहे. त्यामुळे यांची देखील उमेदवारी वांद्रे पूर्वमधून निश्चित मानली जात आहे. शिवसेना परांडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे ज्ञानेश्वर पाटील एक निष्ठावंत नाव म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये यांचे नाव आदराने घेतले जाते. तानाजीराव सावंत यांना या त्यांच्याच भागात चितपट करण्यासाठी ज्ञानेश्वर पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात येत आहे. त्यानंतर खानापूर विधानसभा मतदारसंघ चंद्रहार पाटील, जे लोकसभेला ज्यांचा निसटता पराभव झाला ते शिवसेनेचे पैलवान चंद्रहार पाटील यांना सांगलीतून पुन्हा निवडणूक रिंगणात ठाकरे उतरू इच्छित आहेत. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे विनायक राऊत. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून विनायक राऊत ज्यांचा रत्नागिरी सिंधुदुर्गमधून निसटता पराभव झाला त्यांना उद्धव ठाकरे विलेपार्लेतून पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी उभे करत आहेत. त्यामुळे निष्ठावान शिवसैनिक पुन्हा रिंगणामध्ये उतरत आहेत. कुलाबा विधानसभा मतदारसंघ गणेश सानप, युवा नेतृत्व असलेलं हे गणेश सानप युवा सेनेचे खूप मोठे जबरदस्त व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आपल्या कामाच्या ठेच्याद्वारे या भागात आपला जम बसवला आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी देखील घोषित होत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाला उमेदवारी द्यावी? पुढील पाच वर्ष आपल्या प्रभागाचा, आपल्या विधानसभा क्षेत्राचा आमदार कोण असावा? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये पाठवा. उद्धव ठाकरेंचा उमेदवार कोण असावा किंवा शिंदेंचा उमेदवार कोण असावा याबद्दलही आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.